माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हैदराबाद येथून टाटा मूलभूत संशोधन केंद्राने खगोलशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी सोडलेला आठशे किलो वजनाचा टेलिस्कोप दुर्बीण पॅराशूटसह रविवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अचानकपणे सांगोला शहरातील मानवी वस्ती पडल्याने एकच खळबळ उडाली. अचानक वाऱ्याची दिशा बदलल्यामुळे हे उपकरण मानवी वस्तीमध्ये जाऊन कोसळले. यामुळे तरी जीवितहानी मात्र झाली नसून कारचे मोठे नुकसान झाले आहे. Tata Institutes of Fundamental Research Centre, Balloon Facility National Centre आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया या शाखा हैदराबाद याने केंद्राकडून अवकाशातील ताऱ्यांची नोंद घेण्यासाठी शनिवारी रात्री नऊच्या सुमारास पॅराशूट व बलूनच्या सहकार्याने दुर्बीण अवकाशामध्ये पंचवीस किलोमीटरवर सोडली. या टेलिस्कोपच्या माध्यमातून रात्री ताऱ्यांचा अभ्यास करणे व त्यांची नोंद ठेवणे पूर्ण केले जात होते. परंतु पहाटे सहाच्या सुमारास हा बलून कट करून पॅराशूट मशीनसह खाली उतरण्याचा प्रयत्न सुरू असताना हवामानामध्ये अचानक बदल व वाऱ्याची दिशा बदलल्याने सांगोला शहराजवळ असलेला खारवटवाडी येथे पडले. तर त्यानंतर ओपन झालेले ब्लू टेलिस्कोप दुर्बीण मशीनसह शहरातील खडतळ गल्लीत मनुष्यवस्तीमध्ये लिंबाच्या झाडावर क्रॅश होऊन झाडाखाली पडल्याने तिथे खाली कार असल्यावर कारवर कोसळले. याबाबत चर्चांना उधाण आले असून सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे त्यांच्या सहकार्याने येऊन त्यावर आल्यावर फोनवरून संपर्क साधत संशोधन केंद्राला त्याची माहिती सांगितली. संशोधन केंद्रातील अधिकाऱ्यांनी येऊन त्याची तपासणी पाहणी केली असता पोलीस स्थानकामध्ये याबाबत सविस्तरपणे माहितीही देण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.